हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण तुरीची डाळ कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी तुरी घेतलेल्या आहेत. तर मी आता ह्या तुरी ह्या टपमध्ये पाणी घेऊन अशा भिजवून घेतलेल्या आहेत अर्धा एक तासासाठी. तर आता ह्या बघा, ह्या आपल्या भिजलेल्या आहेत. याला आडी पडली की आपण आता ह्या काढून घेणार आहोत. हे बघा, याला आडी पडलेली आहे आणि असं आपण चोळून काढलं की अशी डाळ निघते बघा. असे आडी पडले की आपण ह्या उपसून घ्यायच्या आहे पाण्यातून. ह्याला अर्धा अर्धा तास किंवा एक तास आपण अशा भिजू घालायच्या पाण्यामध्ये, गरम पाण्यात. आणि भिजू घातल्यानंतर त्याला आडी पडली की आपण आता ह्या उपसून घ्यायच्या आहे आणि अशा बांधून ठेवायच्या पोत्यामध्ये किंवा कॉटनच्या बेडशीटमध्ये किंवा कपड्यामध्ये. तर हे बघू शकता, आता आपली छान अशी आडी पडलेली आहे. हे बघा, आड्या पडलेल्या आहेत. अशा पद्धतीने आड्या पडल्या की आपण आता ह्या उपसून घ्यायच्या आहे. तर चला, मी आता ह्या पूर्ण अशी तुरी मी भिजवून घेतलेली आहे गरम पाण्यामध्ये. इथे बघू शकता अशा पद्धतीने. तर आता आपण हे वरचे नाकण हे काढून टाकायचे. हे कुचर हे काय म्हणतात याला, हे असे कवळे कवळे हे बारीक राहिलेले असे दाणे याचे काढून घ्यायचे आणि चांगली तुरी आपण अशी उपसून घ्यायची. तर बघूयात आता आपण कशी उपसायचे ते. हे बघा, तर अशा पद्धतीने डाळ केल्यावर छान होते आणि चविष्ट पण लागते याचं, ह्या डाळीचं, घरी केलेल्या डाळीचं वरण पण. तर चला आता आपण याला पुढची प्रक्रिया काय करायची ते बघूयात. थोडे स्वच्छ झाले नंतर आता आपण याला उपसून उपसून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, आपली आपण सगळी घाण काढून घेतलेली आहे, वर तरंगून आलेली काडी कचरा वगैरे. तर चला आता आपण हे उपसून घेऊयात. तर असं करून हे उपसून घ्यायचे. इथे बघू शकता, चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या तुरी आपण अशा अशा पद्धतीने उपसून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, असे मी उपसून घेतलेले आहे. जास्त फुगू दिलेले नाही ते तुरी मी. ते असे आडी पडले की लगेच उपसून घ्यायचे आहे. असे चालतं म्हणजे लगेच आपले हे पटकन अशी याची डाळ अशी आपण जास्त फुगू दिली का त्याची खोल डाळ होते आणि आपण अशी आडी पडून उपसले ना त्याची एकदम आपल्या दुकानासारखी अशी तुरीची डाळ तयार होते. तर त्याच्यामुळे मी आता हे आडी पडल्याबरोबर उपसून घेतलेले आहेत. तर चला त्या याला आपण एका एखाद्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचे किंवा पोतं असेल तुमच्याकडे तर पोत्यात पण तुम्ही असे बांधून ठेवू शकता. तर मी आता बेडशीटच्या कपड्यात बांधणार आहे. इथं बघू शकता, मी बेडशीटचा कपडा घेतलेला आहे. याच्यात आता ह्या तुरी टाकून घेणार आहे. तर इथे बघू शकता, मी आता हे पूर्ण तुरी अशा उपसून घेतलेल्या आहेत आणि आता याच्यामध्ये मी तेल टाकून असं चोळून घेतलेलं आहे सगळं. हे तुरी अशा सगळ्या चोळून घ्यायच्या आहे ओल्या उपसून काढल्यानंतर. आणि आता याला बेडशीटच्या कपड्यामध्ये मी आता अशी बांधून ठेवणार आहे रात्रभर ह्या अशा पद्धतीने. आणि उद्या आपण त्याला वाळू घालायचं आहे, त्याला वाळवून घेणार आहोत.